नमस्कार मित्रांनो, TCSने जो नवीन रूल 12 जूनला लागू केलेला आहे 35 दिवसांच्या बेंचचा, म्हणजे बेसिकली तुम्ही TCSमध्ये काम करत असाल आणि जर तुम्ही 35 दिवसांपेक्षा जास्त बेंचवर असाल तर तुमचा परफॉर्मन्स अप्रेझल किंवा तुमचा जॉबची जी सिक्युरिटी आहे त्याच्यावर पण गदा येऊ शकते किंवा तुमचे इन्क्रिमेंट्स का मिळू शकणार नाहीत तुम्हाला, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर बेसिकली बेंच म्हणजे काय? जेव्हा आपण एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये जॉईन करतो तेव्हा पहिल्या दिवसापासून आपण जर एक बिलेबल रिसोर्स म्हणून काम करायला लागलो तर आपण बेंचवर नसतो. बेंच म्हणजे एखादी नवीन व्यक्ती किंवा एखादी अनुभवी व्यक्ती कंपनीमध्ये आल्यानंतर ती ॲक्च्युली प्रोजेक्टमध्ये काम करायला, जो प्रोजेक्ट ऑलरेडी बिल करतोय, म्हणजे आपण जो प्रोजेक्ट कोणीतरी कस्टमरला बिल करतोय, अशा प्रोजेक्टवर काम करण्याच्या आधीची जी इंडक्शन टाईम म्हणता येईल किंवा ट्रेनिंग पिरियड असतो, जेव्हा तो प्रोडक्टिव्ह काम करत नाही एम्प्लॉई, त्याला बेंच म्हणतात. बेंच स्ट्रेंथ म्हणजे आपली राखीव क्षमता. तर ही जी बेंच जी आहे बेसिकली आत्तापर्यंत कसं होतं, बेंच तुम्हाला जोपर्यंत प्रोजेक्ट मिळत नाही तोपर्यंत तुम्ही बेंचवर राहू शकत होता आणि बेंचवर असताना तुम्ही ऑफिसमध्ये यायची पण गरज नव्हती. त्यामुळे माझ्या बऱ्याच मित्रांनी आयुष्य एन्जॉय केलेलं आहे, कारण ते TCSमध्ये असून बेंचवर असायचे. मग कधी 3-3, 4-4, 5-5, 6-6 महिनेसुद्धा ते बेंचवर असल्यामुळे त्यांना प्रोजेक्ट अलोकेट झालेला नसल्यामुळे ते घरून काम करायचे किंवा घरून एक बाकीचे ट्रेनिंग किंवा टाइमपास काय करता येईल ते करायचे. तर आता हे जी परिस्थिती निर्माण झाली आहे, बेसिकली आपण जर एक आर्थिक वर्ष पाहिलं, कंपनीच्या दृष्टीने पाहिलं तर एका एम्प्लॉईला वर्षाचा पगार द्यायचा म्हणजे त्या एम्प्लॉईनी 365 दिवस काम केलं पाहिजे असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामध्ये जर 104 दिवस सोडले आपण सॅटर्डे संडेज, तर मग राहतात 250 दिवस किंवा 260 दिवस. त्या 260 दिवसापैकी त्यांचं म्हणणं असं आहे की 260 दिवसापैकी मी टेंटेटिव्ह ॲक्च्युली एक्झॅक्ट डेट आपण तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता, लॉजिकसाठी एक्सप्लेन करतोय. या 260 दिवसांपैकी फक्त तुम्ही 35 दिवस बेंचवर राहू शकता. बाकीचे जे 225 डेज आहेत, 225 दिवस जे आहेत ते तुमचे बिलेबल असले पाहिजेत. म्हणजे तुम्ही केलेलं काम हे आपण क्लायंटला बिल करता आलं पाहिजे, म्हणजे क्लायंटने आपल्याला पेमेंट दिलं पाहिजे, म्हणजे कंपनीचा रेव्हेन्यू वाढला पाहिजे. याचा त्याचा बेसिक अर्थ असा होतो. आता हे 35 दिवसांचं जे लिमिट आहे ते येण्याचं कारण पण आपण जाणून घेऊया, ते का आलं हे पण जाणून घेऊया, त्याचे परिणाम काय होतील आपल्यावर, कंपनीवर, इंडस्ट्रीवर आणि क्लायंटवर, हे पण सगळं जाणून घेण्याची गरज आहे. कारण आपला एक वैयक्तिक एम्प्लॉय म्हणून जर एक बघण्याचा दृष्टिकोन असला तर त्याच्यामध्ये बाकीचे जे 4 स्टेक होल्डर्स आहेत, बाकीचे 3 स्टेक होल्डर्स आहेत, IT industry, company, client आणि आपण, याचा पण विचार करता आला पाहिजे आपल्याला. तर बेसिकली हे कारण याच्यामागे हे आत्ता त्यांचे जे लक्कड नावाचे CHRO आहेत, चीफ ह्युमन रिसोर्स ऑफिसर, त्यांनी जो आत्ता Q4चा TCSचा जो निकाल जाहीर झाला कंपनीच्या परफॉर्मन्सचा, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं तर आपल्याला काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतात. आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्येच CHRO Lakkad साहेबांनी सांगितलं की या 35 दिवसांचा बेंचची जी पॉलिसी आहे ती 12 जूनपासून आपल्याला अंमलात आणायची आहे. तर बेसिकली थोडं त्यांचे नंबर जर पाहिले आपण तर त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा फायनान्शियल नंबर्समधला, मेट्रिक्समधला रेव्हेन्यू जो होता या वर्षीचा क्वार्टर फोरमधला, फायनान्शियल इयर 24मधला, फायनान्शियल इयर 24मधला क्वार्टर फोरचा रेव्हेन्यू 61,237 करोड आहे. 61,237 करोड. त्याच्या आधीच्या क्वार्टरमधला रेव्हेन्यू हा 60,583 करोड होता. म्हणजे फक्त 1.1 टक्क्याची वाढ आहे क्वार्टर वाईज. Q3मध्ये जो त्यांचा टर्नओव्हर होता, रेव्हेन्यू होता, त्याच्यामध्ये फक्त 1.1% वाढ झालेली आहे. पण जो नेट प्रॉफिट आहे Q3मधला 11,735 करोड, तो Q4मध्ये 12,434 करोड झाला, म्हणजे 6% वाढला आहे. 1.1% रेव्हेन्यू वाढ झाली आणि 6% प्रॉफिट मार्जिन वाढले. याचा अर्थ प्रॉफिट मार्जिन वाढवण्यासाठी जे काही ऑपरेशनल इफिशियन्सी वाढवण्याचा प्रकार आहे, ऑप्टिमम युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस आहे, याच्यावर TCS हा खूप मोठ्या प्रमाणावर काम करत आहे असं आपल्याला दिसून येतं. आणि मग याच्यामध्ये ऑपरेटिंग मार्जिन जे आहे ते 24.5% असतं. हे सांगण्याचं कारण काय, हे पॉईंट्स पुढे महत्त्वाचे ठरणार आहेत. 24.5% हे ऑपरेटिंग मार्जिन आहे आणि नेट मार्जिन साधारण 19% आहे. तर आता याच्यामध्ये जो ह्युमन रिसोर्स, एम्प्लॉईची जी सॅलरी आहे, त्या एम्प्लॉई सॅलरीचा जो खूप मोठा पार्ट असतो तो आउटगो आहे बेसिकली. म्हणजे जो आपल्याला जर मार्जिन, आपलं नेट प्रॉफिट वाढवत असेल तर आपला एम्प्लॉई सॅलरी कमी करावं लागेल. मग आपल्याला ले ऑफ करायचे नाही आहेत, लोकांना टर्मिनेट करायचं नाही आहे. मग उपाय काय? मग उपाय असा आहे की आपल्याकडे 6 लाख एम्प्लॉई आहेत, त्यांचं युटिलायझेशन आता जर 85% होत असेल, 80% होत असेल, तर ते आपल्याला 85-90% कसं करता येईल, जेणेकरून जे आपल्याकडे एम्प्लॉई ऑलरेडी उपलब्ध आहेत त्यांच्याच परफॉर्मन्स कसा वाढवता येईल, त्यांची एफिशियन्सी कशी वाढवता येईल, त्यांची प्रॉडक्टिव्हिटी कशी वाढवता येईल, जेणेकरून आपल्या क्लायंट्सकडून आपण जास्तीत जास्त कामाच्या आपल्या आपण केलेल्या कामाच्या मोबदल्यात आपल्या क्लायंट्सकडून आपल्याला जास्त जास्त पैसे मिळतील, आपला रेव्हेन्यू वाढेल, त्याचबरोबर प्रॉफिटेबिलिटी पण वाढेल, कारण आपण एक्झिस्टिंग मॅनपॉवरमध्येच जास्त काम करून देतोय. ही जी थॉट प्रोसेस आहे हे या बेंचच्या 35 डेज बेंचच्या मागचं सगळ्यात मोठं कारण आहे असं मला वाटतं. टोटल एम्प्लॉईज त्याच्यामध्ये ऑर्डर. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, बेंच जेव्हा आपण निर्माण करतो तो बफर असतो बेसिकली. जी काही इमर्जन्सी येते किंवा अनपेक्षित आलेल्या ऑर्डर्स त्यांना एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याकडे बेंच स्ट्रेंथ पाहिजे. उदाहरणार्थ तुमच्याकडे जर 10,000 एम्प्लॉय असतील आणि ते सगळे जर प्रोजेक्टवर असतील आणि तुम्हाला एखादा नवीन प्रोजेक्ट मिळाला तर तुम्हाला वर एक्स्ट्रा 50-100 लोक लागणार असतील, ते तुमच्याकडे नाही आहेत, मग तुम्ही ते कुठून आणणार? मग ते रिक्रूट करेपर्यंत 2, 3, 4, 5 महिने जातात. हा जो कालावधी आहे तो न घालवायचा नसेल तर आपल्याकडे जर 10,000 लोकांचे जॉब्स ऑलरेडी असतील, प्रोजेक्ट ऑलरेडी असतील, तर आपल्याला बेंच स्ट्रेंथ निर्माण करावं लागते. म्हणजे आपल्याला 500-1000 लोक एक्स्ट्रा ठेवावं लागतात, जेणेकरून एक्झिस्टिंग प्रोजेक्टमध्ये काही जर अडथळे आले किंवा गडबड घोटाळा झाला तर एक्स्ट्रा मॅनपॉवर आपण ॲड त्यामध्ये टाकू शकतो. किंवा एखादा प्रोजेक्ट जर आपल्याला अनपेक्षितपणे आला तर हे जे बफर आहे आपल्याकडचा बेंच स्ट्रेंथ, त्याच्यामधली योग्य माणसं आपण तिकडे वापरू शकतो. तर यासाठी बेंच स्ट्रेंथ निर्माण करावं लागते. आणि याच्यामध्ये TCSची जो ऑर्डर बुक आहे, टोटल कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू हे 12.2 बिलियन आहे या क्वार्टरमध्ये, जी मागच्या क्वार्टरमध्ये Q4मध्ये 12.2 बिलियन आहे, Q3मध्ये 10.2 बिलियन डॉलर्स होती. म्हणजे हे त्यांच्याकडे खूप मोठा असा ऑर्डर बुक आहे. त्यामुळे त्यांना नवीन प्रोजेक्टची जो फ्लो आहे तो कंटिन्युअसली त्यांना माहिती आहे की आपल्याला येणार आहे. त्यामुळे अनपेक्षितरित्या काही येईल असे त्यांना वाटत नाही. त्यामुळे बेंच स्ट्रेंथ जी आहे ती त्यांना कर्टेल करायची आहे, लिमिट करायची आहे, असा त्याचा मागचा मूळ हेतू आपल्याला दिसून येतो. त्यानंतर याच्यामध्ये ऑफिशियल स्टेटमेंट जे काय आहे, मिलिंद लक्कड साहेबांचं ऑफिशियल स्टेटमेंट असं आहे की आपल्याला वर्कफोर्स युटिलायझेशन ऑप्टिमम करायचं आहे आणि त्यांनी या 35 दिवसाच्या बेंच पॉलिसीमधला जो मागचं कारण असं आहे की कंटिन्युअसली तुम्हाला अपस्किल करावं लागेल आणि तुम्हाला प्रोजेक्ट रेडी राहावं लागेल. त्यामुळे तुमची एफिशियन्सी आणि ॲजिलिटी वाढेल. म्हणजे आपण जेव्हा नवीन रिक्रुटमेंट करतो तेव्हा ती मुलं आपल्याकडे आल्यानंतर ट्रेन करून त्यांना युटिलाइज बिलिंग रेडी करण्याच्या ऐवजी ती मुलं जर रिक्रूट करतानाच त्यांच्याकडे स्किल्स असतील जे आपल्याला हवे आहेत, मग ते AI असेल, ML असेल, सायबर सिक्युरिटी असेल, तर ती मुलं आपल्याला 1, 2, 3 महिन्यापेक्षा एक आठवड्यामध्येच बिलेबल करता येतात. त्यामुळे कंपनीचा रेव्हेन्यू पण वाढतो आणि प्रॉफिटेबिलिटी पण वाढते, क्लायंटची एंगेजमेंट पण वाढते आणि क्लायंटला डिलिव्हरी पण लवकर होते, प्रोजेक्ट डिलिव्हरी. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये कॉस्ट, मोठमोठे शब्द त्यांनी वापरलेले आहेत, cost rationalization, higher waste cost without revenue generation, त्यानंतर नॉन बिलेबल वर्कफोर्स एक्सपेन्स वाढतो हे बेंच स्ट्रेंथमुळे, improving utilization rate of employees, current utilization जे आहे ते जवळजवळ 85% असं आहे ते म्हणतात आणि ते जवळजवळ 90% करायचं आहे. म्हणजे त्यामुळे हे बेंच स्ट्रेंथ आपल्याला कमी करायची आणि जे बेंचवर आहेत ते पण 35 दिवसच राहतील. त्या 35 दिवसामध्ये पण त्यांनी दररोज जवळजवळ 4 ते 5 तास ऑफिसमध्ये येऊन स्वतःला अपस्किल करायचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर बेंच स्ट्रेंथमध्ये जे रिसोर्स असतात त्यामुळे आपल्याला फास्टर डिप्लॉयमेंट करता येते. अलाइनिंग विथ मार्केट शिफ्ट, मार्केटमध्ये जे काही गोंधळ होतात, गडबडी होतात, चेंजेस होतात, त्यानुसार आपल्याला लगेच रिॲक्ट करता येतं. त्याचबरोबर जी मार्केटमध्ये डिमांड होते, शिफ्ट होते, सगळी artificial intelligence, cloud, cyber security, Azure यासारख्या ज्या नवीन टेक्नॉलॉजी येतात त्याच्यामध्ये जर तुमचा रिसोर्स, तुमचा एम्प्लॉई जर स्किल रेडी असेल तर तुम्हाला तो बिलिंग लगेच करता येतं. हा त्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर जी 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 मंडळी स्वतःला या बदलामध्ये ढाळून घेणार नाहीत त्यांना ते आपोआप बाजूला होतील, म्हणजे व्हॉलेंटरी ले ऑफ होईल असं म्हणता येईल. म्हणजे आम्ही कोणाला काढायची गरज नाही आहे. त्या समोरचे एम्प्लॉईज जर हे पचत नसेल, पटत नसेल, झेपत नसेल तर त्यांनी बाहेरचा रस्ता बघितला तरी चालेल, अशी थोडक्यात एक आपल्याला अंदाज बांधता येतो. त्यामुळे हे लो परफॉर्मन्स जे आहेत ते नक्कीच याच्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळे TCS कंपनीचा मॅक्सिमम रिसोर्स युटिलायझेशन वाढेल, एफिशियन्सी वाढेल आणि त्यांचे अपस्किलिंगचे चान्सेस एम्प्लॉईचे वाढतील. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स जो आहे तो ऑर्गनायझेशन गोल बरोबर मॅच होईल आणि त्यामुळे आपली प्रॉफिटेबिलिटी आणि रेव्हेन्यू आणि क्लायंट सॅटिस्फॅक्शन या तिन्ही गोष्टी चांगल्या तऱ्हेने वाढतील अशी त्यांची अपेक्षा आहे.
त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो रिसोर्स मॅनेजमेंट ग्रुप असतो RMG, त्यांचा जनरल मॅनेजर हा रिजन वाईज प्रत्येक व्यक्तीवर नजर ठेवेल. हा एक मोठा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टास्क आहे की सगळ्या व्यक्तींना, सगळ्या एम्प्लॉईजचा तो बिलेबल किती तास होता आणि नॉन बिलेबल किती होता आणि तो बेंचवर किती दिवस आहे हे मॉनिटर करणं सोपं नसतं. त्यामुळे आणि मॉनिटर करणं, कंटिन्युअस मॉनिटर करून एखादी व्यक्ती जर 35 दिवसापेक्षा जास्त जात असेल तर त्याला आधीच अलार्म करणं वगैरे अशा गोष्टी ज्या आहेत, किंवा जे जे एम्प्लॉईज प्रोॲक्टिव्ह आहेत ते जे आपल्याला रिक्वेस्ट करतात की मला कोणतरी प्रोजेक्ट द्या जेणेकरून मी कामाला लगेच सुरुवात करेन, अशा व्यक्तींना योग्य प्रोजेक्टवर नेमणूक करणं हे पण अतिशय महत्त्वाचा मुद्दा. त्यामुळे त्यासाठी पण खूप मोठ्या प्रमाणावर मॅनपॉवर लागणार आहे. तर याचे प्रोज अँड कॉन्स आहेत, याचे फायदे आणि तोटे काय असू शकतील? IT इंडस्ट्रीमध्ये काय एफिशियन्सी वाढेल, त्यानंतर वेज सॅलरीचं जे इन्फ्लेशन आहे ते पण वाढेल. म्हणजे एकावर एक, एकाने 10% दिले, दुसऱ्याने 30% दिले, चौथ्याने 50% दिले, हे जे सॅलरीचं इन्फ्लेशन आहे, सॅलरी जी वाढत जाते अवाढव्यपणे इंडस्ट्रीमध्ये, त्याच्यावर लिमिट येईल. त्यानंतर ऑर्गनायझेशनला ऑब्व्हियसली प्रॉफिट मार्जिन बूस्ट होतील, वर्कफोर्सची ऑप्टिमल युटिलायझेशन होईल, एजिलिटी वाढेल आणि क्लायंट रिस्पॉन्सिव्ह पण वाढेल, कारण आपल्याकडे इमिजिएट पब्लिक रिसोर्सेस रेडी आहेत डिप्लॉय करण्यासाठी. एम्प्लॉईजसाठी फायदा काय आहे? एम्प्लॉईचं प्रोॲक्टिव्ह अपस्किलिंग करणं गरजेचं ठरेल किंवा कंपल्सरीच होईल. तुम्हाला सर्टिफिकेशन करावंच लागतील आणि जर तुम्ही या बेंच पिरियडमध्ये किंवा काम करत असताना सुद्धा सर्टिफिकेशन केले नाहीत आणि तुमच्याकडे जर रिलेव्हंट स्किल सेट नसतील तर ऑब्व्हियसली तुम्ही बेंचवर राहाल, कारण जो प्रोजेक्ट येतो त्याच्यामध्ये स्पेसिफिक स्किल सेटची डिमांड असते. ते स्किल सेट जर तुमच्या स्किल सेट बरोबर मॅच होत नसतील तर ऑब्व्हियसली तुम्ही बेंचवर जाल. आणि जर तुम्ही बेंचवर गेल्यानंतर 30-35 दिवसानंतर असं लक्षात आलं कंपनीच्या या व्यक्तीकडे स्किल सेट आहेत ते आपल्या फायद्याचे नाहीत, तर ऑब्व्हियसली तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवला जाईल किंवा तुम्ही स्वतःच बाहेरचा रस्ता पकडाल, असा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर परफॉर्मन्स एक्सपेक्टेशन्स या क्लिअर कंपनीकडून करण्यात आलेले आहेत. क्लायंटचा फायदा काय आहे? त्यांना स्किल टॅलेंट लगेच मिळतं आणि कॉस्ट एफिशियन्सी. TCS जो काही ऑब्व्हियसली अशी आपण एक अझम्पशन आहे की TCS याच्यामधून जो काही नेट प्रॉफिटेबिलिटी वाढवेल त्याच्यामधला काही पार्ट हा क्लायंटकडे पास ऑन करेल, जेणेकरून क्लायंटकडून तो जर आधी 10 लाख रुपये चार्ज करत असेल तर तो नंतर 9,75,000 चार्ज करेल किंवा 9.5 लाख चार्ज करेल किंवा 9,90,000 चार्ज करेल, what ever little जे काही छोटे मोठे सेव्हिंग होईल ती पण पास ऑन करेल अशी अपेक्षा आहे. ती जर पास आउट नाही केली तरी ऑब्व्हियसली TCSचा मार्जिन अँड प्रॉफिटेबिलिटी वाढते. डिसएडव्हान्टेज काय आहे त्याच्यामध्ये? इंडस्ट्रीमध्ये डिसएडव्हान्टेज असा आहे की जॉब इन्सिक्युरिटी, प्रत्येकाला अशी भीती ऑलरेडी आहेच, पण ती जास्त वाढेल की अरे मला जर स्किल सेट नसतील माझ्याकडे आणि मला कंटिन्युअसली अपस्किल केलं नाही, रिस्किल केलं नाही आणि जर मी बेंचवर गेलो नाही, अनफॉर्च्युनेटली जर बेंचची जी स्ट्रेंथ, माझ्या जे बेंचचा टाइम फ्रेम आहे तो 35 दिवसांपेक्षा जास्त झाला तर माझा जॉब कधी जाऊ शकतो. त्यामुळे ती जी इन्सिक्युरिटी आहे ती वाढत लागेल. आणि त्यानंतर टॅलेंट जे आहे, स्किल्ड रिसोर्सचं टॅलेंट जे आहे, स्किल्ड रिसोर्स टॅलेंट ज्या मुलांकडे आहे त्यांची मागणी वाढेल. त्यामुळे शॉर्टेज जे इंडस्ट्रीमध्ये आहे तेही प्रकर्षाने जाणवेल, कारण चांगले स्किल असलेल्या मुलांना जॉब नक्की मिळतो आणि चांगले स्किल असलेले टॅलेंटेड मुलंही कमी असतात संख्येने. त्यामुळे हे टॅलेंट शॉर्टेजचा खूप मोठा इश्यू होऊ शकतो. आता ऑर्गनायझेशनला इश्यू काय याच्यामध्ये बेंच पॉलिसीमुळे, की तुमचा एम्प्लॉईचं मोरल आणि एंगेजमेंट कमी होईल, कारण जर माझ्या मनामध्ये अशी नेहमी भीती असेल की मला कोणत्याही क्षणी मला बाहेरचा रस्ता दाखवू शकला जाऊ शकलो किंवा जाऊ शकतो किंवा मला बाहेर टाकलं जाऊ शकतं, तर माझा जो एंगेजमेंट आहे, माझी जी मानसिक एंगेजमेंट, मानसिक जी त्याच्यामध्ये जी व मानसिक आणि बौद्धिक मी जी गुंतवणूक करतो कंपनीमध्ये, ती हळूहळू कमी होते, ती डिटॅचमेंट तयार होते. आणि समोरची व्यक्ती जर फक्त ट्रान्झॅक्शनल लेव्हलवर माझ्याकडे बघत असेल, तर मी पण त्यांच्याकडे ट्रान्झॅक्शनल लेव्हलवरच बघितलं पाहिजे, अशा प्रकारच्या गोष्टी. त्यानंतर रेप्युटेशन कंपनीचं आहे ते पण डॅमेज होऊ शकतं, कारण एखाद्या कंपनीबद्दलचे परसेप्शन जर इंडस्ट्रीमध्ये झालं की ही कंपनी फक्त एक्सप्लॉइट करते आणि जॉब एम्प्लॉईसाठी जॉब आणणं ही कंपनीची जबाबदारी आहे. पण ती कंपनी जबाबदारीमुळे जर जॉब नसतील आणि तो जर त्या कंपनीच्या बेजबाबदारमुळे पणामुळे किंवा बिझनेस नसल्यामुळे जर समोरची व्यक्ती बेंचवर गेली, तर मग त्याचा प्रॉब्लेम त्या एम्प्लॉयचा नसून तो एम्प्लॉयचा आहे, कंपनीचा प्रॉब्लेम आहे. हा पण एक त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी असते, एखादा प्रोजेक्ट चालू असताना तुम्ही तिकडे गेलेलात आणि प्रोजेक्ट काही कारणाने पोस्टपोन झाला किंवा बंद पडला आणि किंवा स्थगित झाला काही कालावधी करता, तर तो जो तुम्ही ऑलरेडी त्या प्रोजेक्टवर इन्व्हॉल्ड आहे, तुम्हाला त्यानंतर ते जे तुमचं इनएफिशियन्सी किंवा इनॅक्टिव्ह पिरियड आहे तो बेंचमध्ये कव्हर होणार का, का त्याला तुम्ही प्रोजेक्टमध्येच कव्हर करणार? आणि ही जी टाइम फ्रेम आहे प्रोजेक्ट बंद पडण्याची तात्पुरता, ती जर 35 दिवसापेक्षा जास्त असेल तर मग त्या एम्प्लॉयची चूक काय? अशा प्रकारच्या भरपूर भरपूर कॉम्प्लेक्सिटीज इकडे येणार आहेत 100%. एम्प्लॉईसाठी तोटा काय याच्यामध्ये? याच्यामध्ये स्ट्रेस आणि अँझायटी वाढणार, मला माझ्या जॉबचीच गॅरंटी नाही आहे आणि जेव्हा प्रोजेक्ट कोणता मिळणार हे माझ्या हातात नाही आहे किंवा मी प्रोजेक्ट मागितल्यानंतर सुद्धा तो प्रोजेक्ट मला मिळत नसेल तर मग मी काय करायचं? ही जी स्ट्रेस आणि अँझायटी वाढत जाणार. त्यानंतर निश रोल जे आहेत त्याच्यामध्ये RMG resource management group जो आहे, आता ऑफिस पॉलिटिक्समध्ये त्याच्यामध्ये त्यांचे जे ओळखीचे आवडीचे व्यक्ती आहेत त्यांना चांगले प्रोजेक्ट दिले गेले, तर माझे जे निश स्किल्स आहेत त्यासाठी जर प्रोजेक्ट अवेलेबल्स नसतील तर मग त्यात माझी चूक काय? हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कंपनीने एम्प्लॉईला रिक्रूट करायच्या आधी कंपनीला माहिती पाहिजे की याची रिक्रुटमेंट मी कोणत्या प्रोजेक्टसाठी करतोय. आता त्याच्या कंपनीने रिक्रूट केला आणि त्यांच्याकडे प्रोजेक्ट नसेल तर ही एम्प्लॉईची चूक नाही आहे. मग ते एम्प्लॉईची चूक नसताना तुम्ही जर असं म्हणत असाल की 35 दिवसामध्ये तुम्ही जर काम केलं नाही तर तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवण्यात येईल, याचा अर्थ आम्ही जो तुमच्यामध्ये विश्वास टाकला TCSमध्ये जॉईन करण्याचा की तुम्ही आम्हाला प्रोजेक्ट द्याल अशी आमची खात्री आहे किंवा आशा आहे, तर मग हे थोडंसं याच्यामध्ये थोडासा डिस्कम्फर्ट तयार होतो कंपनीबद्दलचा, परसेप्शनचा, ब्रँडचा. त्यामुळे हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. क्लायंटला प्रॉब्लेम काय आहे? क्लायंटचा जो क्वालिटी आहे, पोटेन्शियल क्वालिटी ट्रेड ऑफ, समोरची व्यक्ती सेम स्किल सेटची असेल याचा अजिबात गॅरंटी नसते. त्यामुळे जर मी समजा एखाद्या प्रोजेक्टवर काम करत असेल XYZ आणि तो प्रोजेक्ट माझ्या हातून गेल्यानंतर दुसरा ABCमध्ये काम करतोय, परंतु XYZ प्रोजेक्टच्या मॅनेजरचं म्हणणं असं आहे की निलेशच त्या प्रोजेक्टवर काम केलं पाहिजे, पण मी जर ABCमध्ये ऑलरेडी इन्व्हॉल्ड असेल तर मी XYZमध्ये काम करू शकत नाही. त्यामुळे क्लायंटच्या एक्सपेक्टेशननुसार स्किल सेट्स त्यांना सप्लाय करणं पण मुश्किलीचं होऊ शकतं. त्यानंतर लाँग टर्म प्रोजेक्ट जे आहे त्याच्यामध्ये पण डिस्रप्शन येऊ शकतात, कारण या बेंचचा जो फॉर्म्युला आहे त्यामुळे कधी कोणाचा बळी जाईल ते माहिती नाही. त्याचबरोबर स्किल रिसोर्सेसची जी अंतर्गत खेचाताण असते कंपनीमधले, त्यामुळे जर चांगल्या प्रोजेक्टमधला चांगला व्यक्ती स्किल रिसोर्स दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये ओढला गेला तर मग या प्रोजेक्टचं काय, त्यामुळे क्लायंटला पण याचा तोटा होऊ शकतो. हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये आपण काय करायचं बेसिकली, याच्यामध्ये आपलं ॲज अ एम्प्लॉई आपण एकच काम करू शकतो की आपण बिलेबल कसे होऊ. आपल्याकडे आपल्या बेसिक क्वालिफिकेशन व्यतिरिक्त असं काय स्किल सेट असेल ज्याची इंडस्ट्रीमध्ये डिमांड आहे आणि जे बाकीचे जे आपले जे कॉम्पिटिशन आहे त्याच्यापासून आपल्याला डिफरन्शिएटर देऊ शकेल, त्यांच्यापेक्षा आपण आपलं वेगळेपण सिद्ध करेल. मग ते AI असेल, ML असेल, डेटा सायन्स असेल, डेटा अनालिटिक्स असेल, सायबर सिक्युरिटी असेल, क्लाउड असेल, सिक्युरिटी असेल. तुम्हाला असं काहीतरी करावं लागेल जेणेकरून तुम्ही इतरांपेक्षा पुढे राहाल आणि ते जे निश स्किल्स आहेत त्याची कंपनीला सतत गरज लागेल. त्यामुळे तुम्ही सतत प्रोजेक्टवर असाल, त्यामुळे तुम्हाला बेंचवर बसण्याची किंवा बेंचवर बसून टाइमपास करण्याची तुम्हाला संधी मिळणार नाही किंवा त्याची गरज पण पडणार नाही. त्यामुळे तुमची करिअरची ग्रोथ जी आहे ती पॅरलल स्ट्रीमलाईन होईल. त्यामुळे आपल्याला सतत सातत्याने अपस्किल रिस्किल करावं लागेल. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कंपनीला बिलेबल रिसोर्स पाहिजे. जो तुम्ही जर पहिल्याच दिवसापासून बिलेबल असाल तर तुमची रिक्रुटमेंट लगेच होईल. आणि तुम्ही जर असं म्हणत असाल की मी ग्रॅज्युएशन केलं छानपैकी आणि मला तुम्ही ट्रेन करा आणि त्यानंतर मी 6 महिन्यांनी तुम्हाला बिलेबल रिसोर्स म्हणून काम करेन, तर कंपनीकडे तेवढा पेशन्स असेल की नाही माहीत नाही. आणि याचा जो सिग्नल आहे तो TCSने दिलेला आहे. तुम्ही 35 दिवस फक्त कंपनी तुमच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकते without you giving back revenue. तुम्ही कंपनीला जोपर्यंत कॉन्ट्रीब्यूट करत नाही रेव्हेन्यू वाईज, त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला फक्त 35 दिवस पोहोचण्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे थोडक्यात. त्यामुळे रिस्किल, अपस्किल आणि अनस्किल हे आपण केलंच पाहिजे. नवीन नवीन क्षेत्रामध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये, मार्केटमध्ये इन डिमांड स्किल्स आहेत ते आपल्याला आत्मसात करावे लागतील आणि ते आपल्या रेझ्युमेमध्ये, आपल्या CVमध्ये हायलाईट करावे लागतील, जेणेकरून कंपनीला कळेल की या माणसाकडे, या व्यक्तीकडे हे स्किल सेट आहे जे आपल्याला या प्रोजेक्टमध्ये पाहिजेत आणि ते लगेच तुम्हाला हायर करतील आणि त्या प्रोजेक्टमध्ये चिकटवतील, ज्यामुळे तुम्हाला बेंचवर बसण्याची संधी मिळणार नाही किंवा गरज पण पडणार नाही. ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण एम्प्लॉयमेंटच्या ऑपॉर्च्युनिटीज किंवा ऑफर्स किंवा वेकन्सीज फक्त देणं हा आपला हेतू नसून एम्प्लॉयमेंट जॉब मिळाल्यानंतर पुढे 30-40 वर्षामध्ये काय काय करावं लागतं, काय काय अडथळे येतात, त्या सगळ्याबद्दलची चर्चा करणं हा आहे. त्यामुळे तुम्हाला जरी हा व्हिडिओ तो वैयक्तिकपणे लागू होत नसेल तरी पण तुमचे मित्र, परिवार, शेजारी पाजारी, सिनियर, ज्युनियर सगळ्यांना पाठवा, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत अशा बातमी लवकरात लवकर पोहोचवायची आहे. धन्यवाद.